नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. वाळवणीचे पदार्थ चालू झाले म्हणजे त्यातला पहिला पदार्थ आपला असतो ते म्हणजे मिश्र डाळीचे सांडगे. आता हे थोड्या थोड्या अंतरावर आपण गेल्यानंतर काही काही भागात सांडगे करण्याची पद्धतसुद्धा यात थोडाफार हा बदल असतो. पण नेमके सांडगे तयार करताना यामध्ये कुठल्या डाळीचं प्रमाण किती असावं किंवा डाळी किती वेळ भिजत घालाव्या याचंसुद्धा एक प्रमाण आहे. म्हणजे तुमचे सांडगे अगदी पोकळ असे तयार होतात. बऱ्याचदा काय होतं, सांडगे हे शिजायला बराचसा वेळ जातो. तर असं न होता हे सांडगे कसे लवकर शिजल्या जातील आणि वर्षभर साठवून ठेवण्यासाठी याची पद्धत कशी असावी हे सुद्धा तुम्हाला मी डिटेल या रेसिपीमध्ये सांगणार आहे. म्हणजे जे नवीन शिकणारे असतील त्यांच्या लगेचच ही रेसिपी लक्षात येईल. चला तर वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी पहाटेचे आता हे चार वाजलेले आहेत आणि चार वाजता ह्या डाळी भिजत घालत आहे. आता बघा, यामध्ये एक वाटी मी चणा डाळ टाकली आणि इथे दोन वाट्या भरून मी मटकीची डाळ टाकणार आहे आणि दोन वाट्याच मी यामध्ये मुगाची डाळ टाकणार आहे. आता इथे चण्याची डाळ आपण एक वाटी का वापरली, कारण जे आपण चणा डाळीचं बेसन केल्यानंतर बघा त्या डाळीमध्ये एक चिकटावा असतो, त्यामुळे तुमचे जे सांडगे आहेत ते थोडे कडक तयार होतात वाळल्यानंतर, त्यामुळे तुमचे हे सांडगे शिजल्या जात नाहीत. आणि इथे मटकीची डाळ आणि मुगाची डाळ, तर या डाळीमध्ये चिकटावा हा फार कमी असतो, त्यामुळे तुमचे जे सांडगे आहेत ते ढिसूळ म्हणजेच आतून पोकळ तयार होतात आणि पोकळ तयार झाल्यानंतर ते सांडगे लवकर असे शिजल्या जातात. तर ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण डाळींना बऱ्याचशा प्रमाणात पावडरी असतात, तर ह्या पूर्ण निघून जाण्यासाठी यामध्ये पाणी टाकून मी पूर्ण असं हाताने चोळून हे असं स्वच्छ करणार आहे आणि यातलं पाणी टाकून तीन ते चार पाण्याने चांगलं स्वच्छ ही डाळ धुणार आहे. कारण डाळ भिजत टाकल्यानंतर डाळीला असा थोडासा आंबट वास येतो, तर तो यायला नको म्हणून बघा यातलं पूर्ण पाणी काढून स्वच्छ पाणी यामध्ये टाकून ठेवलं. आणि आता ह्या डाळी चार ते पाच तास मी भिजत घालणार आहे. यापेक्षा जास्त डाळी भिजू घालू नका, कारण जास्त जर डाळी रात्रभर तुम्ही भिजत घातल्या तर त्या सांडग्यांनाही थोडासा आंबट असा वास येतो, कारण आपल्याला हे वर्षभर साठवायचे असतात. आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत, तर इथे आता ह्या डाळी बघा तुम्हाला दाखवते मी की छान अशा भिजल्या गेलेल्या आहेत. यापेक्षा आपल्याला जास्त भिजवायचं नाही, ही दुसरी टीप लक्षात ठेवायची. तर बघा आता हे आपण यातलं पूर्ण पाणी काढून टाकणार आहोत. तर हे असं प्रकारचं एक टोपलं मी घेतलेलं आहे आणि खाली एक भांडं घेतलेलं आहे. तर या टोपल्यामध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे आणि दहा मिनटं हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे डाळीतलं पूर्ण पाणी निघून जाणार आहे.
डाळीमध्ये आपल्याला थोडंही पाणी शिल्लक राहू द्यायचं नाही. तर असं आंजोळीमध्ये मी ही डाळ घेऊन यामध्ये टाकत आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण आज हे सांडगे तयार करणार आहोत. तर आता विदर्भात पौष महिन्यामध्ये विशेष करून हे सांडगे तयार केले जातात. तर आता पौष महिन्यामध्ये थोडं हलकंसं ऊन असतं आणि या उन्हामध्येच हे सांडगे करण्याची पद्धत आहे अजून तरी. तर आता बघा, सर्व हे मी डाळी यावर काढून घेतलेले आहेत आणि हे दहा मिनटं असंच ठेवणार आहे. बघा कसं यातलं पाणी निघायला सुरुवात झालेली आहे. आता यातलं पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर आता ही बारीकसुद्धा एक पारंपरिक पद्धतीनेच आपण करणार आहोत. तर आता पारंपरिक जी पद्धत आहे ती पाटा वरवंटा, यावर ही आज डाळ आपण बारीक करणार आहोत. तर बघा, आता यातलं पाणी अजिबातही पडत नाही, म्हणजे ही डाळ आता वाटण्यासाठी तयार झालेली आहे. बघा, आता पाटा वरवंट्यावरही बारीक करण्याची एक म्हणजे का केल्या जातं, कारण याचेही जे सांडगे आहेत ते ढिसूळ तयार होतात. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नंतर मग सांगा की खरंच काय बदल होतो, कारण हे सांडगे शिजतातही लवकर आणि पोकळही होतात. तर बघा, हे आपल्याला अतिशय बारीकही करायचं नाही, यामध्ये जे डाळीचे कण आहेत ते शिल्लक राहायला हवेत. तर पाणी न घेता आपल्याला हे असं वाटायचं आहे आणि सर्व डाळ अशीच वाटणार आहोत आपण. यामध्ये बघा, तुम्हाला अजिबातही पाणी दिसत नसेल. तर हे सर्व डाळ आपल्याला अशाच प्रकारे वाटायची आहे आणि सर्व डाळ वाटून झाल्यानंतर मग यामध्ये आपण लसूण आणि जिरंसुद्धा टाकणार आहोत. यामध्ये बारीक न करता मी नंतर ते बारीक करून घेणार आहे. बघा, डाळी छान भिजल्यामुळे किती लवकर आपली डाळ बारीक झालेली आहे. बघा, आता अशाच प्रकारे मी सर्व डाळ ही बारीक करून घेते. आता ही बघा, सर्व डाळ माझी बारीक करून झालेली आहे. आता ही डाळ आपण अशीच ठेवणार आहोत आणि यामध्ये लसूण पाकळ्या आणि जिरं घेणार आहोत. इथे लसूणचे दोन गड्डे मी घेतलेले आहेत, कारण लसूण भरपूर प्रमाणात वापरायचा, कारण सांडगे चवीला खूप छान लागतात. तर बघा, ही अशा प्रकारे बारीक करून माझं झालेलं आहे. आता सांडग्यामध्ये टाकण्यासाठी चवीप्रमाणे लाल तिखट आणि इथे मीठ घेतलेलं आहे. मिठाचंही प्रमाण बघा थोडं मी जास्त ठेवलेलं आहे, कारण वर्षभर सांडगे आपल्याला ठेवायचे असतात आणि मीठ हे महत्त्वाचं काम करतं की सांडग्यांना कीळ लागू देत नाही. तर इथे आपण जे जिरं आणि लसूण घेतलेलं होतं ते सुद्धा तयार झालेलं आहे आणि कोथिंबीर आपण घेणार आहोत. तर कोथिंबीर छान अशी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, ती अजिबातही जाड राहायला नको, त्यासाठी ही अशा प्रकारे बारीक करायची. तुमच्याकडे जर ओला लसूण असेल तर ओला लसूणसुद्धा यामध्ये घातला जातो, म्हणजे त्या लसूणची जी पात असते ती यामध्ये वापरली जाते. आता बघा कशी कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. आता हे आपण जे डाळीचं वाटण तयार केलेलं होतं यामध्ये सर्व साहित्य आपल्याला टाकायचं आहे आणि हाताने पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लसूण आणि जिरं सर्वात आधी घातलं. आता इथे लाल तिखट आणि मीठ आपल्याला घालायचं आहे. आता मीठसुद्धा आपलं बघा मी थोडं जास्त वापरलेलं आहे आणि त्यानंतर कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. इथे हिंगाचा मी वापर करणार नाही आणि पूर्ण हाताने आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता जास्त वेळ आपल्याला हे डाळ ठेवायची नाही, कारण यामध्ये मीठ असल्यामुळे डाळीला पाणी सुटतं आणि सांडगे व्यवस्थित होत नाहीत. तर त्यासाठी हे आता आपल्याला जे तयार केलेलं वाटण आहे तर म्हणजेच डाळी, ते आपल्याला लगेच याचे सांडगे तयार करायला घ्यायचे आहेत. बघा हे अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे एका सुती कापडावर सांडगे तयार करायला घ्यायचे आहेत. तर बघा मी असं एक कापड खाली असं अंथरून घेतलेलं आहे. सध्या मी हे सांडगे घरामध्येच तयार करत आहे आणि पूर्ण तयार झाल्यानंतर हे उन्हामध्ये वाळवायला नेणार आहे. तर बघा हे अशा पद्धतीनं आपल्याला सांडगे तयार करायचे आहेत. तर आता हे बघा छोटे छोटे सांडगे करायचे आहेत, जास्त फार मोठे करायचे नाहीत. आता हे तुम्हाला असे दिसत असले तरीही म्हणजे हे वाळल्यानंतर छान बारीक असे तयार होणार आहेत. तर बघा थोड्या थोड्या अंतरावर घालायचे, जास्तच असं जवळजवळ आपल्याला हे तयार करायचे नाहीत, कारण मग ते एकमेकांना असे चिटकल्यासारखे होतात. तर त्यासाठी थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला घालायचे आहेत. अगदी बघा किती लवकर होतात. एखाद्या पॉलिथिनमध्ये सुद्धा तुम्ही हे मिश्रण भरून घेतल्यानंतर याचे सांडगे तयार करू शकता. पण मी पारंपरिक पद्धतीने म्हणजे हातानेच हे तयार केलेले आहेत. म्हणजे त्याला छान असे काटे तयार होतात आपण जेव्हा सांडगे तोडतो तेव्हा. बघा माझे सर्व सांडगे तोडून झालेले आहेत. आता हे सांडगे आपल्याला छान कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहेत आणि पूर्ण सांडगे सुकल्यानंतर आपण भेटूया. तर आता इथे सांडगे बघा मी यांना छान तीन दिवसाचं ऊन दिलेलं आहे आणि आता बघा छान असे हे उन्हामध्ये सुकल्या गेलेले आहेत. तर बघा हे असे सांडगे आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. वर्षभर आपल्याला याला साठवून ठेवायचं असतं, त्यामुळे याला छान ऊन दिलं गेलं पाहिजे, कारण सांडगे जर आतून ओले राहिले थोडे तरी तर यांना कीड लागू शकते. तर हे असं व्हायला नको, त्यासाठी छान सांडगे वाळवून घ्यायचे आणि यांना अधूनमधून हे ऊन द्यायचं, म्हणजे वर्षभर सांडगे तसेच राहतात, पांढरे पडत नाहीत आणि यांना कीडसुद्धा लागत नाही. तर मंडळी तुम्हाला ही मिश्र डाळीच्या सांडग्यांची रेसिपी कशी वाटली आणि तीसुद्धा पूर्ण डिटेल टिप्ससहित मला नक्की कमेंट करून कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.